आदरणीय स्वामीभक्त रा.य. परांजपे लिखित स्वामीस्वरूपानंद-जीवन चरित्र आणि तत्वज्ञान या ग्रंथातील काही भागांचं वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया या ग्रंथातील प्रकरण सातवं, संकल्पसिद्धी आणि ब्रह्मविद्येचा सुकाळ याचा भाग पाचवा. काही मंडळींची इच्छा अशी असे की आपल्या घराला स्वामींचे पाय लागावे, स्वामींना शक्यतो कमी त्रास पडावा अशी व्यवस्था ठेवायला सर्वांची तयारी असे. परंतु कमी झाला तरी तो त्यांना त्रासच होता. अगदी पाच मैलांच्या गतीनं मोटारीतून त्यांना नेलं तरी तेही सहन करण्याची प्रकृतीची शक्ती नव्हती. तरीही केवळ प्रेमाखातर तो हा त्रास सहन करू शकत होते. रत्नागिरीत ज्यांच्या घरी स्वामी गेले त्यातील काही ठिकाणं मला आठवतात, ती इथं देत आहे. सर्वश्री दत्तोपंत जोशी म्हणजे मिठाईवाले, बाबीकाका लिमये, डॉक्टर जोगळेकर, बापूसाहेब गोरे, नाना दीक्षित यांच्या माडीवरील देवस्थान, ताई गोरे, Vinayak Bhatavdekar, D P Modak, Bhate engineer, Pandit Vakil, Bhide Vakil, P K Sohoni, Appasaheb Thakur Vakil, Visubhau Khadilkar, Rambhau Puranik, K R Joshi, Potphode, R B Kulkarni, Shrikhande, Rambhau Sheth Gandhi, Vishnupant Kulkarni म्हणजे बाठेवाडा, बाळोबा सावंत इत्यादी. स्वामी ज्यांच्या घरी भेट देत तिथं त्यांचा उत्तम सत्कार केला जाई. त्यांच्याबरोबर चार चार मंडळी बहुधा असावयाचीच. बऱ्याच ठिकाणी प्रस्तुत लेखकाला जाण्याचा योग आला. प्रत्येक ठिकाणी स्वामी गेल्यावर ते आपल्या आसनावर बसले म्हणजे ते इतक्या भावसमाधीत मग्न दिसावयाचे की त्यांच्या दर्शनानंच सर्व वातावरण प्रसन्न, शांत आणि भारल्याप्रमाणे होत असे. एखादा अभंग ते बहुधा म्हणत त्यावेळी त्यांचे व्यक्त होणारे भाव त्यांच्या दिव्य प्रेमभक्तीचे निदर्शक असत. अल्पोपहार वगैरे होऊन नंतर स्वामी निघत असत. बाबा देसाई यांच्या बंगल्यात सुमारे पंधरा दिवस राहिल्यावर ते टिळकआळीत लेखकाच्या बिऱ्हाडी सुमारे पंधरा दिवस राहण्याकरता आले. संतांच्या आगमनामुळे घरातील आनंद हा दिवाळी दसऱ्याच्या आनंदाला वाकुल्या दाखवण्या इतका उफाळला होता. पंधरा दिवस रत्नागिरीत येऊन झाले असल्यानं लोकात आता त्यांच्या दर्शनाची उत्कंठा अधिकाधिक वाढली आणि त्यामुळे दिवसभर मंडळींची ये जा सुरूच असे.
यावेळी कार्यक्रम म्हणजे दोन्ही वेळ प्रार्थना, रात्री प्रवचन आणि मधून कुणाकडे तरी जाणं हे चालूच असे. रत्नागिरी इथल्या वास्तव्यात स्वामींचा अनुग्रह काही भाग्यवंतांना लाभला. त्यापैकी कैलासवासी डॉक्टर भांडारकर हे त्यावेळी रत्नागिरी म्युनिसिपल दवाखान्यात डॉक्टर म्हणून काम करत होते. स्वामींची आणि त्यांची पुणे इथली ओळख होती. रत्नागिरी इथं स्वामी आल्यानं त्यांची त्यांनी भेट घेतली आणि त्यांचा अनुग्रह लाभावा म्हणून त्यांनी स्वामींना तिळगुळ पाठवला. त्याचबरोबर काव्यातच विनंती केली ती अशी: मुनिवर्य तुम्हा तुमचा मित्र प्रेमे समर्पितो हलवा, स्वीकारुनी सदध्वी घनायुरटवीत पाथ हा लावा. आपला नम्र मोरेश्वर भांडारकर. डॉक्टर भांडारकर यांच्या चिठ्ठीचा उपयोग होऊन त्यांना स्वामींचा अनुग्रह झाला. त्यांची अध्यात्माची आवड तीव्र होती आणि अभ्यासही चांगला होता. त्याचप्रमाणे प्रवचनकार भगवान जोशी, के आर जोशी, गांधी गुरुजी, श्रीमती सीताबाई खांडेकर यांनाही याच वेळी स्वामींचा अनुग्रह झाला. बाबीकाका लिमये यांनी स्वामींनी आपल्याकडे येण्याचा आग्रह करणे साहजिकच होतं. परंतु स्वामींना आपल्याकडे येण्याचा आग्रह करणं म्हणजे त्यांना थोडा त्रास देणंच आहे याची जाणीव त्यांना असल्यानं तो त्रास देऊ नये असं त्यांनी ठरवलं. स्वामींना देखील बाबीकाकांकडं गेलं पाहिजे, न गेल्यास त्यांना समाधान वाटणार नाही असं वाटत होतं. परंतु बाबीकाकांची समजूतदार भावना पाहून त्यांनी त्यांना मी तुमच्याकडे येणार नाही म्हणून सांगूनही टाकलं. परंतु त्यांच्या कोमल मनाला हे बुद्धीचं तर्कशास्त्र मानवलं नाही आणि बाबीकाकांकडे जायचंच असा कौल त्यांच्या बुद्धीलाही द्यावा लागला. मात्र स्वामींचं बाबीकाकांकडे जाणं हे त्यांच्या यावेळच्या प्रथेपेक्षा निराळं होतं. स्वामींना खऱ्या प्रेमाची चाड आहे, उपचारांची नाही, हे या घटनेवरून दिसून आलं. भावाचे पाहुणे म्हणून ते बाबीकाकांकडे औपचारिक आमंत्रणाशिवाय जाणार होते. डॉक्टर मिराशी यांच्याबरोबरच स्वामींनी बाबीकाकांकडे निरोप पाठवला, मी दुपारी चार वाजता येत आहे, मात्र मी येणार म्हणून आपण काहीही मुद्दाम तयारी करता कामा नये. तुमचं सामान सुमान आणि घरातील व्यवस्था जशी असेल तशीच असू दे. हार तुरे वगैरे काही नको.
निरोपाप्रमाणे बाबी काकांची तयारी झाली, म्हणजेच मानसिक स्वागताची तयारी झाली. स्वामी ठरल्याप्रमाणे गेले आणि आपल्या विशुद्ध प्रेमाचा ठसा बाबी काकांच्या हृदयावर उमटवून परत फिरले. सुमारे पंधरा दिवस प्रस्तुत लेखकाच्या घरी राहून स्वामी सड्यावर गोडबोले वकिलांच्या घरी गेले. तिथं एक दोन दिवस राहिल्यावर सड्यावरच बापूसाहेब खेर यांच्याकडे गेले. सुमारे तीन चार दिवस तिथं मुक्काम होता. त्यावेळी तिथं काही सद्ग्रंथांचं वाचन वगैरे चालत असे आणि दोन तीन वेळा ज्ञानेश्वरीवर माझी प्रवचनही झाली. खेर बंधूंना आणि घरातील सर्व मंडळींना स्वामींच्या सहवासामुळे अतीव आनंद झाला. यानंतर भाई देवळेकर यांच्या बंगल्यावर त्यांच्याकडे चार पाच दिवस राहण्याच्या विचारानं स्वामी गेले. स्वामींवर त्यांचं अत्यंत प्रेम असल्यानं त्यांच्या आनंदाला सीमा उरली नाही. सदैव जावई आलिया घरा, जेवी सर्वस्व वेची सुंदरा, या नाथांच्या वचनाची आठवण त्यांच्या वागण्यात दिसून येत होती. आणि संभ्रमाची या आयती स्नेह जैसा ये व्यक्ती, या ज्ञानदेवांच्या वचनाप्रमाणे त्यांच्या हालचालीतून स्नेहच व्यक्त होत होता. स्वामींची जास्तीत जास्त उत्तम व्यवस्था ठेवली जात होती. तिथंही स्वामींच्या दर्शनाला बरीच मंडळी येणार होती. रोज रात्री माझं प्रवचन असे आणि शेवटच्या दिवशी स्वामींनी मला कीर्तन करायला सांगितलं. स्वामींचा हेतू असा होता की बायका मुलांना सुद्धा सोपा असा कार्यक्रम व्हावा, परंतु कीर्तनाच्या दृष्टीनं तबलापेटी वगैरे तयारी नसल्यामुळं मला त्यांनी बसून कीर्तन करावयास सांगितलं आणि सुमारे दीड ते दोन तास कीर्तनाचा कार्यक्रम झाला. देवळेकर यांच्याकडे एक विशेष कार्यक्रम झाला, तो म्हणजे त्यावेळी उपस्थित राहू शकणाऱ्या स्वामींच्या अनुग्रहितांच्या महाप्रसादाचा कार्यक्रम. अनुग्रहितांशिवाय इतरही काही मंडळींना बोलावणं होतं. भाई देवळेकर यांनी चांगले आचारी आणून जेवणाचा उत्तम थाट केला होता. या कार्यक्रमात जो एक साहजिकच योग जमून आला त्यामुळे देवळेकर यांना फारच आनंद वाटला. प्रथम हा कार्यक्रम बुधवारी करावा असे विचार चालू होते, परंतु शेवटी बुधवारी काही अडचणी दिसून आल्यामुळे बेत गुरुवारी करावा असं ठरलं. यावेळी स्वामींनी दोन ब्राह्मण जेवणाकरता सांगा म्हणून देवळेकर यांना सांगितलं आणि त्या दिवशी स्वामींच्या आईचा श्राद्ध दिन आहे हे जेव्हा त्यांना समजलं तेव्हा हा अनपेक्षित सहजी साधलेला अपूर्व योगायोगच आहे असं त्यांना वाटून संस्मरणीय असा आनंद झाला.
देवळेकर यांच्याकडे मुक्काम असताना आणखीही एक सुखद प्रसंग घडून आला. सायंकाळची शांत वेळ होती. सायं प्रार्थनेला त्यांच्या प्रशस्त अंगणात स्वामींसमवेत अनुग्रहित अशी दहा बारा मंडळी बसली होती. प्रार्थना झाल्यावर मंडळींची चलबिचल सुरू व्हायची ती न होता सर्वजण प्रेमसुखानं धुंद झाल्याप्रमाणे तटस्थच राहिले. स्वामींच्या अंगप्रत्यंगातून सुखद लहरी निघून त्या आपल्या अंतराला सुखवीत आहेत असंच प्रत्येकाला वाटू लागलं. आनंदाच्या डोहातील आपण एक तरंगच आहोत असं वाटून थोड्याच वेळात हे सुख असंच सर्व काळ टिकावं अशी अभिलाषा उत्पन्न होऊ लागली. त्या सुखातच रमून जाण्याचा मन प्रयत्न करू लागलं आणि ते प्रयत्नच सुखावर विरजण घालीत त्यांना मूळच्या स्थायी भावावर आणून सोडते झाले. मात्र अननुभूत अशा आनंदाची स्मृतिरेखा हृदयावर कायम कोरली गेली. स्वामींच्या ठिकाणी जो दिव्य भाव उदित झाला होता, तो ज्या स्वानंद सिंधूचा हेलावा होता त्यातच तो जिरून गेला. भावाच्या उदयानं आणि अस्तानं त्यांच्या पूर्णतेत यत्किंचितही कमी जास्तपणा येण्याचा प्रश्नच नव्हता. बोधचंद्राच्या विखुरलेल्या कळा एकत्र करणारी कृपेची पौर्णिमा तिथं लीलेनं नांदत होती. यानंतर सर्वच मंडळी आजचा सोन्याचा दिवसच उगवला किंवा आपल्यावर अमृताचीच वृष्टी झाली या सुखसंतुष्टीनंच स्वस्थानी गेली. आज इथेच थांबूया. यानंतरचा भाग आपण उद्या ऐकूया. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.